धाराशिव जिल्ह्यातील बोरी गावामध्ये प्राचीन काळातलं हे मंदिर आहे. पूर्ण या दगडाची सध्याची परिस्थिती बघितली तर हे खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे. मात्र हे पूर्ण मंदिर जे आहे ते पडक अवस्थेत होतं आणि बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील दत्तगड देवस्थानाचे महंत जे आहेत ते दहिफळे महाराज यांच्या माध्यमातून अमरनाथ ग्रुपचे जे संचालक आहेत दादासाहेब जाधव यांनी याचा जीर्णोद्धार केलाय. आणि या दरम्यान माझ्यासोबत आताच या देवाची पूजा करण्यासाठी याच गावच्या महिला माझ्यासोबत आहेत. खरं तर पहिलं पडेल पूर्ण मंदिर होतं असं आता जे ग्रामस्थांकडून कळतंय. तुमच्या बघण्यामध्ये कसं मंदिर होतं?
पडीकच होतं.
याच्याकडे कधी येताना भीती वगैरे लोकांना वाटायची किंवा मुलं बाळ असे म्हणजे भ्यायची या मंदिराकडे येताना?
नाही, नव्हती भीती.
हम्म.
आमची सासूबाई, सासूच्या सासू सुद्धा म्हणत होत्या की आम्हाला हे माहीत नाही.
हम्म.
आमच्या सासूबाईच्या सासूबाई, आज सासू त्या सुद्धा म्हणत होत्या की आम्हाला ह्यांचं ह्या मंदिराचं काहीच माहीत नाही, हे असं पडीक अवस्थेतच आमच्या देखत आहे.
आता खरं तर अमरनाथ ग्रुपचे जे संचालक आहेत जाधव साहेब यांच्या आणि दहिफळे दहिफळे महाराज यांच्या माध्यमातून आणि दादासाहेब जाधव यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्या त्यांना स्वप्न पडत होतं. ही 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 नेमकी चर्चा वगैरे काही तुम्हाला माहिती?
हो, केलती ना चर्चा.
काय काय माहिती त्या स्वप्नाबद्दल काय माहिती?
स्वप स्वप्न पडतंय बा म्हणायचे, त्यांच्या घरी चर्चा होती, ऐकण्यात येत होती, स्वप्न पडतंय, महादेव स्वप्नात येते, या देवाचं जितका व्हावा असं मला वाटतंय, ती मुलगी म्हणायची. स्वप्न पडतंय महादेवाच्या पिंडात.
आतापर्यंत तुम्ही काही चर्चा वगैरे ऐकल्यात किंवा ह्या जिल्ह्यातले असतील किंवा जिल्ह्याबाहेरचे असतील, असं स्वप्न पडत होतं आणि त्या स्वप्नामध्ये जे दिसलं ते खरंच ठरलं, असं कधी तुमच्या ऐकण्यामध्ये किंवा असं कधी?
नाही नाही, कधी माझ्या ऐकण्यात नाही. मी खूप असं औरंगाबाद, धाराशिव हे सगळे मोठे मोठे स्थळ गेले, फिरले, पाहिले, पण कधी नाही असं ऐकण्यात आलं.
खरं तर आता हे दैवी चमत्कार म्हणावं लागन, हे निघणं, स्वप्नात येणं आणि त्यानंतर महादेवाचे पिंड निघणं तेही गाभाऱ्यामध्ये.
दे देवाचं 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 खरं हे महात्मा देवाचंच, देवाचंच आहे खरं.
हम्म. खरं तर मी ज्या ठिकाणी उभा आहे ना ह्याच्याच खाली एक गाभारा आहे. मी तुम्हाला ते गाभारा देखील या ठिकाणी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. मात्र ह्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात, स्वप्न एखाद्या व्यक्तीला किंवा महिलेला पडणं आणि त्याचा साक्षात्कार ते प्रत्यक्ष एका महाराजांच्या माध्यमातून हे गाभाऱ्यातली पिंड या ठिकाणी निघणं, त्याला ग्रामस्थांनी सहकार्य करणं, हे सगळं दैवी शक्तीच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं असं त्या महाराजांचं म्हणणं आहे, दहिफळे महाराजांचं. आणि या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात यावर मात्र प्रश्नार्थक चिन्हच आहे. मात्र हे पुरातन काळातलं हे मंदिर आहे. हे मंदिर हे अशाच असंच राहील. मात्र वरलं जे हे काम आहे, वीट बांधकाम असेल किंवा पत्र्याचं शेड जे आहे ते ज्या पद्धतीने या मंदिराचं सुशोभीकरण चांगल्या पद्धतीमध्ये हे मंदिर कसं होईल हे अमरनाथ ग्रुपचे जे संचालक आहेत दादासाहेब जाधव हे या ठिकाणी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतात आणि पूर्ण गावाच्या जे ग्रामस्थ आहेत यांच्या पूर्ण सहकार्याच्या माध्यमातून, त्यांच्या विचारधारेच्या माध्यमातून आणि दादासाहेब जाधव यांचे पूर्ण विचार, त्यांच्या कुटुंबांचे विचार जुळून, त्यांच्या पत्नीचे विचार जुळून हे मंदिराचं सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी चालू असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मात्र आणखीन काही या मंदिरासंदर्भातले अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यान अशीच नवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम.